वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यातून सर्वात मोठे गाव अल्लीपूर आहे. राजकीयदृष्ट्या मोठे मोठे पदे सुद्धा या गावामध्ये उपभोगले आहेत. मात्र गावांमध्ये राष्ट्रीयकृत शाखा फक्त एक एकर भारतीय स्टेट बँक गेल्या 2 दिवसापासून भारतीय स्टेट बँक शाखेमधील लिंक फेल असल्यामुळे सर्व कामकाज बंद स्थितीत आहे. गावातील शेतकरी बांधव, नागरिक बांधव, महिला बचत गट, गावातील युवक, आजूबाजूच्या गावातील परिसरातील नागरिक बांधव बँकेमध्ये लोनसाठी, केसेससाठी पैसे टाकण्यासाठी, पैसे काढण्यासाठी, क्रॉप लोन केसेससाठी तर बँकमध्ये जात आहे. मात्र बँकेची लिंक फेल असल्याकारणाने काम न होताच त्यांना खाली हात परत यावे लागत आहे. भारतीय स्टेट बँकमध्ये लिंक फेल असल्या दरवाजावर बोर्डसुद्धा बँकद्वारे लावण्यात आलेला आहे. लिंक फेलचा त्रास हा मात्र सर्वसामान्य नागरिकांना, महिलांना व शेतकरी बांधवांना होत आहे. सध्या शेतामध्ये कामाचे हंगाम सुरू आहे. अशातच शेतीचे कामे पाडून बँक संबंधी कामे करण्यासाठी घरी राहिलेले शेतमजूर व शेतकरी यांचे काम 2 दिवसापासून अडकून आहे. भारतीय स्टेट बँकमध्ये BSNLचे नेट आहे, मात्र BSNL सेवा 2 दिवसापासून गावात बंद असल्याकारणाने नागरिक बांधव त्रस्त झाली आहे. याबाबत आमचे जिल्हा प्रतिनिधी यांनी शाखा व्यवस्थापक मनोज शाहू, भारतीय स्टेट बँक अल्लीपूर यांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी सांगितले की आमच्या बँकमध्ये BSNLचे नेट गेल्या 2 दिवसापासून बंद असल्यामुळे लिंक फेल आहे, त्यामुळे कामकाज करणे अशक्य झाले आहे. याबाबत आम्ही वरिष्ठांना कळवले आहे, त्यांनी असं बोलताना सांगितले आहे. MAHA NEWS 7 साठी प्रतिनिधी सतीश काळे, वर्धा.
क्या आप भी पाइल्स से परेशान हैं? क्या इलाज करने के बावजूद भी आपकी पाइल्स से जुड़ी समस्याएं दूर नहीं हो रही हैं? तो जड़ से खत्म करने की चिंता अब छोड़िए, क्योंकि अब Arogyam clinic and piles relief centre में होगा लेजर टेक्निक से आपका इलाज। बिना तकलीफ से लेजर टेक्निक और दूरबीन द्वारा इलाज, बिना ऑपरेशन हर्निया, अपेंडिक्स जैसे इलाज अब दूरबीन द्वारा। आरोग्यम में इलाज पर बड़ी छूट, पहले आए और बेहतर इलाज पाएं। हमारा पता प्लॉट नंबर 29, डोए लेआउट, जिंगाबाई टाकली, मानकापुर, नागपुर।